राम राम मंडळी, तुम्ही गावरान कुक्कुटपालन करता का? जर करत असाल तर तुमच्यासाठी 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत एक धोक्याची घंटा आहे. आणि ती धोक्याची घंटा कुठली, तर चला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो नक्की करा. गळा काढते, श्वासाला आवाज येतोय आणि डोळे पाणवताय का? लक्षात ठेवा, हा CRDचा पहिला इशारा आहे. आज उशीर केला तर उद्या नुकसान नक्की ठरलेलं आहे. सगळ्यात आधी आजारी कोंबडी वेगळी ठेवा, शेडमध्ये हवा खेळती ठेवा आणि ओलसर कचरा ताबडतोब काढा. पिण्याच्या पाण्यात योग्य अँटीबायोटिक द्या. मल्टीव्हिटॅमिन हे चुकू नका, जेणेकरून कोंबडींना श्वास मोकळ्या होण्यासाठी मदत होईल. CRD हा पूर्णपणे जात नाही, पण वेळीच काळजी घेतली तर नुकसान नक्कीच थांबतं. कारण की पंजाब ढग यांनी 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत खराब वातावरण आणि पावसाची शक्यता सांगितलेली आहे. तर या दमट वातावरणात आपल्या कोंबडीचं नुकसान होऊ नये म्हणून काळजी घेताना 2 अँटीबायोटिक एकसारखे वापरू नका, जेणेकरून तुमचं नुकसान जास्त होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला फॉलो करण्याची आणि सबस्क्राईब करण्याची आठवण ठेवा.